आज चैत्र महिन्यातली संकष्टी चतुर्थी आहे, जिला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर आजच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुमच्या राशीप्रमाणे जर तुम्ही त्या त्या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण केल्या तर तुम्हाला त्याचा खूप लाभ होईल. सर्व इच्छा मनातल्या पूर्ण होतील, अडलेली कामं मार्गी लागतील, घरामध्ये सुख शांती नांदेल. यानंतर जे काही तुमच्या आयुष्यामध्ये अडीअडचणी, दुःख संकटं चाललेले आहे तर त्यातून तुम्हाला मार्ग मिळण्यासाठी खूप मोठी मदत होईल. चैत्र महिनाच मुळात बघा खूप पवित्र मानला जातो आणि त्यातल्या त्यात ही संकष्टी चतुर्थी तिथी आहे. तर त्यामुळे या दिवशी तुम्ही राशीप्रमाणे सांगते त्या गोष्टी नक्कीच बाप्पांना अर्पण करा. अगदी साध्या सोप्या या वस्तू आहेत, त्या तुम्ही जर बाप्पांना अर्पण केल्या तर नक्कीच तुम्हाला त्याचा खूप लाभ होईल. तर बघा, सगळ्यात पहिले आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांनी भालचंद्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचा गंगाजलने अभिषेक करायचा आहे आणि त्यांना लाल चंदन अर्पण करायचे आहे. यानंतर वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी ओम गं गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहे. मिथुन राशीच्या लोकांनी गणपती बाप्पांना बेसनाचे लाडू अर्पण करायचे आहे. यानंतर कर्क राशीच्या लोकांनी गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहे. सिंह राशीच्या लोकांनी गणपती बाप्पांना बुंदीचे लाडू अर्पण करायचे आहे. कन्या राशीच्या लोकांनी गणपती बाप्पांना पिवळे चंदन अर्पण करायचे आहे. तूळ राशीच्या लोकांनी गणपती बाप्पांना कच्चे दूध आणि गंगाजल हे अर्पण करायचे आहे, म्हणजे त्याने अभिषेक करायचा आहे आणि गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करायची आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनी गणपती बाप्पांचा दही आणि मधाने अभिषेक करायचा आहे आणि ओम गणेशाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. धनु राशीच्या लोकांनी गणपती बाप्पांना पिवळे फूल आणि पिवळ्या रंगाचे कपडे अर्पण करायचे आहे. मकर राशीच्या लोकांनी या दिवशी गणपती बाप्पांना लाल रंगाचे फूल आणि शेंदूर अर्पण करायचं आहे. कुंभ राशीच्या लोकांनी गणपती बाप्पांना मोदक अर्पण करायचे आहे. यानंतर मीन राशीच्या लोकांनी गणपती बाप्पांना खीर अर्पण करायची आहे. तर बघा, सांगितल्याप्रमाणे राशीप्रमाणे गणपती बाप्पांना तुम्हाला त्या त्या वस्तू अर्पण करायच्या आहे. तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असतेच किंवा फोटो असतो, तिथे तुम्ही अर्पण करू शकतात किंवा मंदिरामध्ये जाऊनसुद्धा या वस्तू तुम्ही अर्पण करू शकतात. आणि गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे, कारण गणपती बाप्पा हे सुख करता आहे, दुःख हरता आहे. दुःख हिरावून घेतात आणि भरभरून सुख आपल्या आयुष्यामध्ये आणत असतात. आणि राशीप्रमाणे जर या काही गोष्टी आपण केल्या ना तर त्याचा आपल्याला शंभर टक्के फायदा होत असतो. तर बघा, राशीप्रमाणे कुठल्या वस्तू तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायच्या ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.